अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रतिमाह वेतन व भत्ते अदा करण्यासाठी अनुदान वितरण करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित 7/6/2024. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्तेबाबत 7 कोटी रुपये मंजूर महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आज दिनांक 8 जून 2024, नॅशनल बेस्ट फ्रेंड डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्यातील अधिकारी कर्मचारी यांचे वेतन व भत्ते भागवण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता अनुदान वितरित करण्याबाबत ग्रामविकास विभागाकडून दिनांक 7 जून 2024 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 31 मार्च 2022 रोजीच्या बैठकीमध्ये जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून 100% राज्य योजना म्हणून पुढील 5 वर्ष म्हणजेच दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2027पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. गुड न्यूज, राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांसाठी 7 कोटी रुपये इतका निधी मंजूर. राज्यातील जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेतील अधिकारी व कर्मचाऱ्यांची यांचे वेतन भत्ते अदा करण्याकरता आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासन ही योजना बंद करण्याऐवजी राज्य शासनाकडून 100% राज्य योजना म्हणून पुढील 5 वर्षासाठी म्हणजेच दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2027पर्यंत पूर्वीप्रमाणे सुरू ठेवण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. सदरचा शासन निर्णयानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी कर्मचारी यांचे वेतन भत्ते अदा करण्यासाठी आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च त्यांच्याकडे शिल्लक निधी विचारात घेऊन सन 2024-25 करिता जिल्हा ग्रामीण यंत्रणेमधील अधिकारी कर्मचारी यांचे वेतन भत्ते अदा करण्यास 7 कोटी रुपये इतका निधी संबंधित मुख्य कार्य अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पित वितरण BDS प्रणालीवर निधी वितरित करण्यात आला आहे. सदरच्या शासन निर्णयानुसार जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा प्रशासनामधील अधिकारी व कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरता आवश्यक प्रतिमाह वेतनासाठी सरासरी खर्च व त्यांच्याकडे शिल्लक निधी विचारात घेऊन सन 2024-25 करिता जिल्हा ग्रामीण यंत्रणामधील अधिकारी कर्मचारी यांचे वेतन व भत्ते अदा करण्याकरता 7 कोटी रुपये फक्त इतका निधी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून अर्थसंकल्पित वितरण प्रणालीवर BDS जिल्हा न्याय खालील विवरणपत्रानुसार त्वरित करण्यात मान्यता देण्यात येत आहे. शासन निर्णय पाहूया. शासन निर्णयानुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी निधी वितरित करण्यात आलेला आहे. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग पूर्ण ह्या एकूण हे 22 जिल्हे आणि खालचे असे एकूण 34 जिल्ह्यासाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. हा पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता. 7 जून 2024 हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय.